तलावातील पाणी उपसा बंद करा, थिगळखेडा गावातील युवा मित्रमंडळाने तहसीलदारांना दिले निवेदन. आज दिनांक 25 फेब्रुवारी सकाळी 11 वाजता मिळालेल्या माहितीनुसार थिगळखेडा येथील तलावातील पाणी शेतीसाठी वापरले जाणार असल्याने थिगळखेडा येथील युवा मित्र मंडळाने भोकरदन येथील तहसीलदाराला निवेदन दिले. सध्या उन्हाळा सुरू झाल्याने पाण्याची कमतरता भासणार आहे. तलावातील पाणी पिण्यासाठी वापरण्यात यावं, मात्र पाणी शेतीसाठी वापरले जात असल्याने गावातील युवा मित्रमंडळाने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. या निवेदनावर अंकुश पवार, सिद्धार्थ दाभाडे, रामकिशन निकाळजे, सुदाम ढवळे, सरपंच कल्याण पाटील ढवळे, सिद्धू कांबळे, नारायण कोरडे, सुदाम पवार, राहुल दाभाडे, सनी दाभाडे, अक्षय सावंत, शुभम दाभाडे, अक्षय दाभाडे, परमेश्वर गाडेकर, सिन्नस ढवळे, दीपक परचुरे, भागवत ढवळे, समीर शेख, सोमीनाथ ढवळे, भाऊसाहेब ढवळे, निवृत्ती अरुण ढवळे, नवनाथ गाडेकर, विष्णू दाभाडे, कौतिक दाभाडे, सुदाम गाडेकर, पुंजाराम दाभाडे, पुंडलिक कोरडे, समस्त गावकरी मंडळी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब तसेच शेअर करायला विसरू नका. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.
चांगली लांब नेऊन टाका तिकडं. हा, गावातल्या तळ्यातल्या मोटरा काढून टाकल्यात, अन्यथा याच्यानंतर मोटर कोण टाकली तर स्वतः घेऊन जाईन.
स्वतः घेऊन नाही, गावकरी घेऊन जातील.
गावकरी इथून गावात नेऊ ना.
हा.